आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राज्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. स्वतः शरद पवारांनी यावर भाष्य करत 12 फेब्रुवारीला यासंदर्भात घोषणा होणार होती असा दावा केलाय. तसेच जयंत पाटील आणि अजित पवारांमध्ये बैठका झाल्याचाही दावा केला. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जी 24 तासच्या To the Point with Kamlesh Sutar मुलाखतीत या सर्व चर्चा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरू असल्याचं म्हटलं आहे. विलीनीकरणाची चर्चा कुणी सुरू केली हे सर्वांना माहीत आहे. पहिल्या दिवसांपासून चर्चा कुणी केली हे माध्यमांनी दाखवलंय असं सांगत सुनील तटकरे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. यावेळी त्यांनी थेट कोणाचंही नाव घेणं टाळलं. नरहरी झिरवाळ यांनी विलीनीकरणासंदर्भात केलेल्या विधानाचा दाखला दिला असता सुनील तटकरे म्हणाले, नरहरी झिरवाळ आमच्या पक्षाचे मंत्री आहेत. अजित पवारांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात पहिल्या दिवशी ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी अंत्यसंस्कार झाले. नरहरी झिरवाळ अंत्यसंस्कारानंतर बोलले, मी पुन्हा एकदा गांभीर्यानं एका शोकाकुल मनस्थितीतच हे 4 दिवस विचारत आहे की या संदर्भात स्पष्टता येऊ द्या. अजितदादांचं अकाली जाणं आमच्या सर्वांना मानसिक धक्का देणारं आहे. त्यामुळे याच्यातून काही राजकीय मार्ग निर्माण करणं, प्रश्न निर्माण करणं, राजकारण करणं माझ्या स्वभावात नाही. मी दादांचा एक कार्यकर्ता होतो आणि उद्याही राहीन. योग्य वेळेला त्याची उत्तरं येतील. माझ्या प्रश्नाचं उत्तर अजून 4 दिवस मिळालं नसताना मी पुढच्या प्रश्नांची उत्तरं कशाला देऊ? विलीनीकरणाची चर्चा कोणी सुरू केली हे सर्वांना माहीत आहे. पहिल्या दिवसांपासून चर्चा कोणी केली हे माध्यमांनी दाखवलंय. मी कशाला कुणाचं नाव सांगू? मला काय सांगण्याची आवश्यकता आहे? महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलंय, त्यांनी या संदर्भात बोलावं असंही त्यांनी म्हटलंय. सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीचे एसपीचे आमदार रोहित पवार यांच्यावरही निशाणा साधला आहे. आमच्या पक्षावर बोलण्याचा रोहित पवारांना काय नैतिक अधिकार असा सवाल सुनील तटकरे यांनी विचारलाय. आधी तुमच्या पक्षात काय चाललंय ते पहा असा खोचक टोलाही तटकरेंनी केला. 2019, 2022, 2023लाही आपल्याला खलनायक ठरवलं गेलं. 2024च्या पराभवानंतरही आपल्यालाच खलनायक ठरवण्यात आलं अशी खंत सुनील तटकरेंनी व्यक्त केली आहे. विलीनीकरणाबाबतही स्पष्टता येईल तेव्हा काळाच्या ओघात सगळी उत्तरं मिळतील असंही तटकरेंनी स्पष्ट केलं आहे.